मिर्जेत पंचशीलनगर येथे शिशुप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी टेम्पोमधून जात असलेले गोमास पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले मिरजेतून शनिवारी मध्यरात्री दोन वाजता टेम्पो नंबर एम एच दहा सी आर शहाऐंशी पंच्याण्णव हा संशयितरित्या जात असताना शिशिप्रतिष्ठान हिंदुस्थानचे विनायक माईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी जवाहर चौकात टेम्पो अडवण्याचा प्रयत्न केला मात्र टेम्पो न थांबल्यामुळे पंचशील चौकात पाटला करून पकडण्यात आला यावेळी टेम्पोची तपासणी केली असता यात जनावरांचे मास्क आढळून आल्यामुळे गोमास असल्याच्या संशयितांवर टेम्पो मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला या प्रकरणी पोलिसांनी जाफर अमजद बेपारी वय वीस राहणार मोमीन गल्ली मिरज आफताब शाहरुख सय्यद व चोवीस राणा शास्त्री चौक मिरस तरबेज रफिक बेपारी वय चौतीस राणार मोमीन गल्ली आणि सादिक खारून बेपारी वय बत्तीस राणार मोमिन गल्ली मिरज या चार जणांवर गुन्हा दाखल केला आहे ऐंशी हजारांचे मांस आणि एक लाख पंचवीस हजारांचा टेम्पो असा एकूण दोन लाख पाच हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे थी थी, वेगान शिवो साली। था था, वेगान आ, ही छोटा ती एम एस दहा सी आर शहाऐंशी पंच्याण्णव भरधाव वेगानं जात असताना संशयास्पदरित्या आपल्या मिरजेतील शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना निदर्शनास आली गाडीला थांबवायचा प्रयत्न केला असता गाडी थांबली नाही ही गाडी भरधाव वेगानं जाऊन किल्ल्याच्या उतरतीला जो सिद्धार्थ चौक आहे तिथे ही गाडी कार्यकर्त्यांनी अडवली तरीसुद्धा ते लोक गाडी थांबवायला तयारीत नव्हते कार्यकर्त्यांनी अडवल्यानंतर असं निदर्शनास आलं की त्यामध्ये पूर्ण अशी गाडी मांसानं भरलेली आहे पण हे मांस गाईचंच असा असा संशय आला होता मात्र यातल्या आरोपींनी आता कबूल केले की हे गाईचंच हे आणि बैलांचं मांस आहे आणि कापण्यासाठी इथं मिरजेत कत्तल करून दुसरीकडे हे एका कार्यक्रमासाठी गोमाऊस घेऊन जाणार होते साधारण एक हजार किलोपेक्षा जास्त या गाडीमध्ये गोमांस आहे त्याच्यापूर्वी पण मागच्या महिन्यामध्ये आपण जर्सी गायीची वासरं देशी गायीचे वासरं त्यानंतर बैल ही साधारण एक चार ते पाच आपण कारवाई केलेल्या आहेत वारंवार पोलिसांच्या निदर्शनास आपण आणून देतोय मिरज पोलीस प्रशासनाचं सहकार्य आहेच मात्र चोरून जे काय हा प्रकार चाललेला आहे निष्पाप वासरांना मारण्याचा आणि हिंदू धर्मियांच्या भावना दुखावण्याचा हा जो काय प्रकार चालू आहे त्याबद्दल पोलिसांनी अत्यंत म तातडीनं या मिरजेतील गुरुवार पेठेतील या अवैधरित्या असलेल्या कत्तलखान्यावर कारवाई करावी आणि अॅनिमल क्रॉलिटी ॲक्टप्रमाणं मिरज शेल पोलीस स्टेशनच्या वतीनं कारवाई करण्यात येत आहे की जे काही संदर्भात जे काही कलमं आहेत ती घालण्यात आलेली आहेत की हे गोमांस कुठून आलं यासाठी कुठली जनावरं वापरली गेली कुठं कापण्यात आलं त्याचा परवाना आहे का त्याचा सगळा तपास करत आहेत मात्र गिरज पोलीस प्रशासनानं जातीने यात लक्ष घालावं आणि हा सगळा प्रकार लवकरात लवकर थांबला पाहिजे शिवप्रतिष्ठानच्या दारकऱ्यांकडून काहीतरी इथून पुढं आंदोलन करण्यात येईल गुरुवारपेठेत जे काय अवैधरित्या कत्तल होत आहे गायींची आणि बैलांची ती लवकरात लवकर नाही थांबली तर शिवप्रतिष्ठानच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल पुन्य श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय भारत मता कीजे। इंदू कीजे। माता की जय हिंदू धर्म गो माता की जय